नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता जयचा हात पकडून त्याला बाजूला ढकलते आणि म्हणू लागते, ए खोटारड्या, नीच राया नाही नीच तू आहे, कारण ही सगळी नाटकं तू करतोय. हे जे हाताला प्लॅस्टर वगैरे केलंय ना हे सगळं खोटं आहे असे म्हणून आता मंजिरी लगेच जयच्या हाताला जे प्लॅस्टर असतं ते फाडून टाकते आणि म्हणू लागते, एकाचे दोन करून सांगतो जीजीला, खोटारडा कुठला, नीच माणूस आहे जय तू. आता मात्र जय तर मंजिरीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय मला नीच बोलते तू, मला? अगं जा तुझ्या नाना जीजीला जाऊन विचार खरं काय आणि खोटं काय, त्यांना विचार मी कसा आहे ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, गप्पाबाई जय, आता मला तुझा एक शब्दही ऐकून घ्यायचा नाही या. त्याच वेळेस मंजिरीचं लक्ष आता रायाकडे जातं. तर राया इथे गुंगीत आता खाली पडलेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच रायाला उठवते आणि म्हणू लागते, राया काय होते तुला, काय झालंय, उठ बरं पटकन, उठून बैस. आता लगेच मंजिरी रायाच्या गळ्यात हात घालून त्याला उठवते आणि तिथनं घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अय मंजिरी अगं कुठे निघालीस तू, तू आले इथे तुझ्या मर्जीने पण इथून जाणार आता माझ्या मर्जीने असे म्हणून आता जय हसू लागतो आणि लगेच आपल्या त्या गुंडांना म्हणू लागतो, सगळ्यांनी इथनं बाहेर जा आणि दरवाजा बंद करून घ्या. त्याच वेळेस मंजिरी आता जयला म्हणू लागते, जय हे सगळं काय चालू आहे तुझं? तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी मी एक सरकारी ऑफिसर आहे, पण मला फक्त तुझ्याबरोबर लग्न करायचं होतं, कारण माझं तुझ्यावरती प्रेम होतं. पण नाही, तुला तर फक्त राया राया, कारण तुझं या रायावरती प्रेमही नाही आहे म्हणती, मग का सारखी राया राया करती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, मी कितीदा सांगितलं राया आणि माझी फक्त मैत्री, आमचं प्रेम नाही आहे, पण त्याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे आणि तो कधीही आजपर्यंत माझ्याशी ना कधी खोटं बोललाय ना कधी चुकीचं वागलाय, यातलं तू काय केलंय जय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी मी कितीदा सांगू माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं पण नाही, तू ऐकायला तयारच नाही, प्रत्येक वेळेस राया राया. आपलं एखाद्या मुलीवरती प्रेम असलं आणि ती सारखं जर दुसऱ्या नावाचा जप करत असेल तर? त्यामुळे ना हा राया ना माझ्या डोक्यात जातोय मंजिरी, आणि बास मला फक्त तुझ्या बरोबर लग्न करायचं होतं पण नाही, तू ऐकायला तयारच नाही. अगं माझ्यासाठी कितीतरी पोरी पडल्या आहे पण नाही, माझं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून हे सगळं करतोय मंजिरी, पण आता बास झालं, तुझा फक्त या रायावरतीच विश्वास आहे, एवढा कसा ग विश्वास या गुंडावरती, हा गुंड आहे, हा नीच माणूस आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बास जय, तुझ्या तोंडातनं रायाचं नावही घेऊ नको, कारण रायाने माझा विश्वास कमवला आहे. खरंच राया माझा सच्चा मित्र आहे आणि ठेवणार मी त्याच्यावरती विश्वास, कारण प्रत्येक संकटात तो माझी मदत करतो. आत्तापर्यंत रायाने मला दरवेळेस मदत केली, माझी मैत्री निभावली, म्हणून तर माझा त्याच्यावरती विश्वास आहे ना. तू असं काय केलंय आजपर्यंत जय, सांग ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बास बास आता मंजिरी, आता माझ्या डोक्यात गेली आहे तू, आता मी तुला सोडणार नाही.
हा हा राया काय रक्षण करणार आहे तुझं? अगं बघ त्याच्याकडे, बघ त्याचा जीव कसा झाला. असे म्हणून आता लगेच इथे जय रायाजवळ येतो आणि आता जोरजोरात रायाच्या कानाखाली मारू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय काय करतोयस तू? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, बघितलं तू तर काय म्हणाली की राया केव्हाही माझी मदत करतो, माझं रक्षण करतो. हा स्वतःचं रक्षण नाही करू शकत, तो तुझं काय रक्षण करणार मंजिरी? बघ बघ काय अवस्था झाली, एवढं मारलं तरी त्याला साधं दिसत नाहीये, काही समजत नाहीये आणि तो काय तुझं रक्षण करणार? आता मंजिरी ते रायाजवळ येते तर इकडे जय मात्र मंजिरीकडे बघत असतो आणि म्हणू लागतो, मंजिरी आता तुझं अति झालं, आता नाना आणि जिजीलाच तू जाऊन विचार मी कसा आहे, आणि तू कितीही माझा खरा चेहरा समोर आणण्याचा प्रयत्न केला ना तरी तुझं लग्न माझ्या बरोबरच होणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तू आता लग्नाचं विसर, साधी मैत्री तू माझ्याबरोबर करू शकत नाही हा, कारण तुझा खरा चेहरा मला समजलाय जय, मला ललिताने सगळं काही सांगितलंय, कारण नीच माणूस आहे तू, ललिता तुझीच बायको आणि ललिता आणि तिच्या बाबांना तू धमकी देऊ खोटं बोलायला भाग पाडले हे सगळं मला समजलंय. ललिताच्या भावाचा खूनही तूच केलाय जय, हे सगळं सत्य आता मी नाही जीजी समोर आणलं तर नावाची मंजिरी नाही, त्यामुळे माझ्याशी लग्न काय तू मैत्रीसुद्धा करू शकत नाहीये. आता मात्र मंजिरी खडसावून इथे जयला खूप काही बोलत असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय हे सगळं तुला ललिताने सांगितलं? तेव्हा मंजिरीला लगेच आठवतं जेव्हा रायाने ललिता आणि तिच्या बाबांची बाहेर कुठेतरी लांब गावाला राहण्याची सोय केलेली असते ना, तेव्हा ललिता गुपचूप मंजिरीला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरी ललिताचा आवाज येताच पाठीमागे वळून बघते. तेव्हा ललिता म्हणू लागते, हे बघ मंजिरी, मला तुझ्याशी खूप काही महत्त्वाचं बोलायचंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता काय बोलायचंय, सगळं खरं खोटं समजलं ना, त्या दिवशी सगळा खोटा प्लॅन केला होता ना. तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते, नाही मंजिरी, त्या दिवशी जे काही घडलं ते सगळं खरं होतं. जय माणूस खूप भयंकर आहे आणि तोच माझा नवरा आहे, पण माझ्या बाबांना त्याने किडनॅप केलं होतं, धमकी दिली होती त्यांना मारण्याची, म्हणून ऐनवेळेस मला खोटं बोलावं लागलं. आता मी तुला वाचवण्यासाठी तुझ्या जीजीसमोर सगळं खरं सांगायला तयार होते, पण रायाने मला थांबवलं आणि मला राया आता दुसऱ्या ठिकाणी घेऊन चाललाय, तिथे माझे राहण्याची सगळी सोय रायाने केली, कारण मला इथे जयमुळे काही त्रास होऊ नये म्हणून मी तिथे आता काम वगैरे करून सगळं काही माझं घर चालवेल, पोट भरेन, माझे बाबा आणि मी सुखाने तिथे राहू. पण तरीही मला जाता जाता तुझं काहीतरी सांगायचं आहे मंजिरी, हे बघ तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे मंजिरी, जय हा माणूस चांगला नाही आहे, त्याने माझ्या भावाला मारलंय आणि आज फक्त रायामुळे मंजिरी तू वाचते, राया दरवेळेस तुझं रक्षण करतो, पण तुला या घोरपडेचं सत्य समजायलाच हवं. मी रायाला कितीदा म्हटले की आपण जीजी नाना सर्वांसमोर सांगू, पण राया ऐकायला तयारच नाही, कारण त्याला माझ्याही जीवाची पर्वा आहे ना, त्यामुळे मला तो इथून घेऊन चाललाय. पण मंजिरी मी तुला सांगते, या जयच्या माणसाबरोबर विश्वास ठेवू नको मंजिरी, तो खरंच खूप भयंकर माणूस आहे, तो घाणेरडा आहे, तेव्हा तो काहीही करू शकतो मंजिरी, मला फक्त एवढंच तुला सांगायचं आहे. आता हे सगळं मंजिरीने इथे जयला सांगितलेलं असतं. तर मंजिरी आता रायाला उठवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणू लागते, राया उठ पटकन. तेव्हा लगेच आता जय टाळ्या वाजवतो आणि म्हणू लागतो, वा वा वा, म्हणजे ही ललिता एवढं सगळं बकली तुझ्यासमोर, हिला ना मी जिवंत सोडून ना खूप मोठी चूक केली. आता जेव्हा केव्हा माझ्यासमोर येईल ना तेव्हा ना हिच्या डोसक्यातच गोळी घालतो, मारून टाकतो आणि हिचा विषय संपवतो, असे आता जय मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी जयजवळ येते आणि म्हणू लागते, जय फक्त राया माझं रक्षण करतो म्हणून माझी त्याच्याबरोबर मैत्री नाही आहे किंवा माझा त्याच्यावरती फक्त म्हणूनच विश्वास नाही आहे, कारण राया माझा सच्चा मित्र आहे आणि तो आजपर्यंत माझ्याशी कधीही चुकीचा वागला नाही. जेव्हा केव्हा माझ्यावरती संकट येऊ दे, हा राया केव्हाही लगेच माझ्यासाठी संकटाला सामोरं जायला तयार असतो आणि हो, हा माझ्यासाठी जीव देऊ शकतो आणि माझ्यासाठी एखाद्याचा जीव घेऊ शकतो. जय एवढं नीट लक्षात ठेव, त्यामुळे तर आहे माझा रायावरती पूर्णपणे विश्वास. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे, एवढा विश्वास या गुंडावरती, या रायावरती, खरंच हा एखाद्याचा जीव घेऊ शकतो तुझ्यासाठी, पण आता काय करणार, आता ना मला पण बघायचे, आता हा राया स्वतःचा जीव वाचू शकत नाही, तो तुझ्यासाठी काय करणार मंजिरी. आता बघ, आता मी तुझ्यासमोरच ना तुझा विश्वास ना कसा खोटा आहे ना हे तुला दाखवतोच मंजिरी. आता मंजिरी मात्र जयकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बघायचंय तुला, आता बघ हा राया बघ ना, मी त्याला एवढं मारलं पण त्याला काही समजतच नाहीये, तो कुठे बघतोय, किती गुंगीत आहे आणि तो तुला कसं वाचवणार. बरं चल, आता या रायासमोर मी काय करून दाखवतो ना ते बघतेस तू. आता हा राया तर काहीच करू शकत नाही, पण मी खूप काही करू शकतो मंजिरी, कारण माझं तुझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय काय करणार आहेस तू, हे सगळं काय चालू आहे तुझं. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तुझं काय म्हणणं आहे, हा राया तुला वाचू शकतो, काहीही करू शकतो, आता मलाही बघायचे, आता ना मी तुला एक मिठी मारणार आहे, त्यामुळे हा राया काय करतो, तुला कसं वाचवतो ना हे मला बघायचंच आहे म्हणजे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, माझ्या जवळ येऊ नको, मला हातही लावायचा नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, असं काय करते मंजिरी, आज फक्त एक मिठी, मी ना तुला एक ऑफर देतो, आज एक मिठी आणि बाकीचे सगळं काही लग्नानंतर, चालेल ना मंजिरी? असे म्हणून आता जय मंजिरीजवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. आता तिला हात लावणार तेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, मला हातही लावायचा नाही, नाहीतर गाठ माझ्याशी या. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, वा मंजिरी, मला तुझ्याशीच गाठ बांधायची ग, मला तुझ्याशीच लग्न करायचंय, वा तू बोलली ना तुझ्या तोंडून, बरं झालं, आता मी तुझ्याशीच गाठ बांधणार. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, बाजूला हो, राया राया असे म्हणून आता मंजिरी जोरजोरात रायाला आवाज देऊ लागते. पण राया मात्र इथे खूपच गुंगीत असतो. तेव्हा जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, तुझा राया तर यायला तयारच नाहीये मंजिरी, आता काय करायचं, आता कोण वाचवणार तुला.
पण आता मी तुला तर मिठीत घेणारच मंजिरी, असे म्हणून आता लगेच मंजिरी जोरात राया असे ओरडते. त्याच वेळेस पाठीमागनं राया आता घोरपडेच्या मागे येऊन उभी राहिलेला असतो. तेव्हा आता लगेच इथे जय मंजिरीच्या अंगाला हात लावणार, तेच मंजिरी आता रायाकडे बघू लागते. आता मंजिरीच्या जीवात जीव आलेला असतो. तेव्हा लगेच आता जय तिच्या अंगावरती हात टाकणार, तेच पाठीमागनं राया लगेच जयला मारू लागतो आणि मला लागते, घोरपड्या तुला सोडणार नाही मी, आता बघ तुझी अशी वाट लावतो ना, मिस फायरच्या अंगालाही हात लावायचं नाही. आई गाई आणि माईची जो इज्जत करतो ना त्याला राया इज्जत देतो आणि जो त्यांची इज्जत करत नाही ना त्याला तिथेच तोडतो. नीट लक्षात ठेवायचं घोरपड्या, आता तुला नाही इथे गाडलं ना तर नावाचा राया नाही, असे म्हणून राया आता इथे घोरपडेला मारू लागतो. त्याच वेळेस आता राया मात्र गुंगीत असल्यामुळे घोरपडेच त्याला जोरजोरात मारत असतो. मंजिरी मात्र रायाला राया वारे तू मार जयला असे म्हणत असते, पण रायाला मात्र अंधुक दिसत असतं. डोळ्यासमोर सगळं धुरकट धुरकट दिसत असल्यामुळे त्याला जय कुठे हे दिसतच नाही. तेव्हा लगेच मंजिरी आता जयजवळ जाते आणि रायाला आवाज देऊ लागते. आता मंजिरीच्या आवाजानुसार राया इथे जयला जोरजोरात मारू लागतो. तेव्हा मंजिरी आता बरोबर जय जवळजवळ जाऊन आता इथे रायाने जयला पकडलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मार राया त्याला मार, सोडू नको त्याला अजिबात, असं मार ना की पुन्हा हा कुणाच्याही अंगाला हात लावण्याची हिंमत करणार नाही. आता रायाने इथे जयला खूपच बेदम मारलेलं असतं. आता आपल्या डोक्याने रायाच्या जोरजोरात धडकामुळे जय इथे घायाळ झालेला असतो. आता जय मात्र खाली पडलेला असतो. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, घोरपड्या सांगितलं होतं ना मिस फायरपासनं लांब राहायचं, पण तुला जमत नाही ना, आता बघ तुला ना जित्ता सोडणार नाही, असे म्हणून आता तिथेच आता एक टेबल असतं छोटंसं, ते लगेच आता राया हातात घेतो आणि जयच्या डोक्यावरती जोरात आपटणार. तेच आता जय घाबरतो आणि जोरात ओरडतो, राया असं नको करू, राया मला सोड, राया असं नको करू. तेव्हा मंजिरी आता जोरात राया असे ओरडते. त्याच वेळेस राया आता जयच्या डोक्यात न घालता बाजूला आपटवतो आणि मग लागतो, ए घोरपड्या अजूनही वेळ गेली नाही, सुधार आणि मिस फायरच्या अंगालाही हात लावायचा नाही, तिच्यापासनं लांब राहायचं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बघितलं जय, रायाने तुला मारलं नाही सोडलं, कारण मारण्यापेक्षा ना वाचवणारा श्रेष्ठ असतो. मारणारा काय रे, कुणालाही मारू शकतो, पण वाचवणारा हा खूप महत्त्वाचा असतो आणि खूप श्रेष्ठ असतो. आता लगेच इथे राया म्हणू लागतो, ए घोरपड्या अजूनही वेळ गेली नाही हं, सुधर, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जाऊ दे राया, या असल्या नीच माणसाला ना सांगण्यात काहीच अर्थ नाही आहे, त्यापेक्षा ना आता या घोरपडेचा हा जो चेहरा आहे ना तो आपल्याला नाना जीजी समोर उघड करायचा आहे. त्यामुळे ना आता याला सांगून काहीच उपयोग राय राहिला नाही आहे राया, आता जे काय करायचं आहे ना ते आपल्याला करायचं आहे आणि जीजी समोर या नीच माणसाचा चेहरा आणायचा आहे, असे आता मंजिरी ते रायाला म्हणू लागते आणि रायाला तिथनं घेऊन जाते. तर आता मंजिरी इकडे रायाला आता बाहेर घेऊन आलेली असते गावात आणि एका ठिकाणी झाडाच्या ओट्यावरती बसवते. तेव्हा राया मात्र खूपच गुंगीत असतो, त्याला खूप नशा चढलेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू काही प्यायलायस का? तुला कोणी काही पाजलंय का? तुला काही आठवतंय का? सांग तरी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय? मला काहीच आठवत नाहीये, म्हणजे मी खूप नशेत आहे. अगं मग मिस फायर तू इकडे काय करायलीस? तू घरी जा बरं, गावातील लोक नावं ठेवतील, तू जा बरं पटकन, मी माझं माझं बघून घेईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोयस राया? अरे मी तुला अशा अवस्थेत सोडून नाही जाऊ शकत, तुला कधी शुद्ध येईल याची मी वाट बघते, केव्हाची तुला विचारण्याचा प्रयत्न करते, तुला कुणी काही पाजलं का? पण तुला काही आठवतच नाही आहे राया, राया नीट आठव ना. तेव्हा लगेच आता राया तिथनं खाली पडतो आणि मला लागतो, मिस फायर मला खूप भूक लागली, तुला जेवायचं आहे का? माझ्या पोटात खूप भूक लागली मिस फायर. त्याच वेळेस मंजिरी आता रायाला उठू लागते. तेव्हा लगेच आता राया मंजिरीकडे डोळे भरून बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे हे काय हे काय असे म्हणून आता जोरजोरात ओरडू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालंय राया तुला? तेव्हा लगेच राया आता पटकन आता मंजिरीच्या पायाजवळ झोपतो आणि मंजिरीचं दर्शन घेऊ लागतो आणि म्हणू लागतो, विठू माऊली, माझी विठू माऊली वरतून खाली आली मला दर्शन घेण्यासाठी, अरे बापरे माझं दर्शन घडलं विठू राया, खरंच तू पावलास रे बाबा. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाला उठवते आणि तिथे बसवते आणि म्हणू लागते, काय झालंय राया तुला, असं का वागतोयस? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच विठू राया आज तू मला दर्शन दिलं, माझ्या विठू माऊलीचं दर्शन घडवलंय आज मला, खरंच माझं ना खूप भाग्य झालं, खरंच खूप भारी झालं. आता रायाला वाटत असतं की ती विठू माऊलीच आहे. मंजिरी मात्र आपल्या कमरेवरती हात देऊन तिथे उभी असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, माऊली खरंच तुला सांगू का, तो घोरपडे खूप नीच माणूस आहे, त्याचा ना त्या मंजिरीवरती म्हणजे त्या मिस फायरवरती डोळा आहे, पण ती मिस फायर ती पण साधीसुधी नाही आहे, ती खूप डेंजर आहे डेंजर. तुला सांगतो माऊली, अगं मी तिच्यापासून दूर जाण्याचा कितीदा प्रयत्न केला पण नाही, ती पोरगी हटायला तयारच नाही आहे, खूप डेंजर आहे ती, अशी ना फायर आहे फायर, म्हणून मी तिचं नाव मिस फायर ठेवलं आहे. आणि त्या घोरपडेला काय वाटलं, तो तिच्याबद्दल काही विचार करेल आणि तसं काही करेल, नाही नाही नाही, तिच्याजवळ जाण्याचा जरी प्रयत्न केला ना त्या घोरपडेनी तरी सांगून ठेवतो माऊली, ती मिस फायर आहे, अशी जाळ करून टाकेल त्या घोरपडेचा. आता मंजिरी मात्र हसत असते. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, पण माऊली अशी आहे आमची मिस फायर, खूप भारी आहे बरं का, एकदम भारी, पण तुला सांगू का माऊली माझ्या मनातलं एक सिक्रेट. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, माऊली सांगू का माझ्या मनातलं सिक्रेट? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो सांग ना राया, काय आहे तुझ्या मनात टॉप सिक्रेट, सांग ना राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही काही नाही काही नाही. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, रायाने या मैत्रीला प्रेमाचं नाव तर दिलं नाही ना, राया माझ्या मैत्रिणीला प्रेम तर समजत नाही ना, काय आहे याच्या मनात नेमकं? तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मंजिरी आता राया खूपच नशेत असल्यामुळे त्याला काही समजेनासं झालेलं असतं, त्यामुळे.
मंजिरी आता रायाला घरी घेऊन येते. आता मात्र मंजिरीने रायाला घरी आणल्यामुळे जीजीला खूपच राग येतो. तेव्हा जीजी आता मंजिरीला ओरडते आणि म्हणू लागते, मंजिरी हे सगळं काय चालू आहे? अगं सकाळी या गुंडाने दारू पिऊन बाहेर तमाशा घातला आणि आता एवढ्या रात्री तू याला घरी का घेऊन आली मंजिरी? अजून किती तमाशा बघायचा आहे? त्यामुळे ना याला मी इथे ठेवणार नाही असे म्हणून आता जीजी रायाला तिथून ढ ढकलून बाहेर काढणार. तेच लगेच आता शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई काय करताय? हा राया दरवेळेस आपल्या घरात येऊन तमाशा करत असतो, पण आता तो नशेत आहे. नशेत माणूस सगळं काही खरं खरं सांगत असतं की नाही जाऊबाई? मग आपण ना याला विचारून घेऊया, याचं मंजिरीवरती प्रेम आहे की नाही हे सांगून टाकेन ना तो. तेव्हा लगेच आता जीजी होकार देते. त्याच वेळेस शशिकला आता इथे रायाला विचारू लागते, राया तुला मंजिरी आवडते? तेव्हा लगेच राया म्हणू लागतं, हो आवडते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, तुझा मंजिरीवरती प्रेम आहे का? मंजिरी मात्र रायाकडे एकटक बघत असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो आहे माझं मिस फायरवरती प्रेम. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.